नमस्कार, Mohak रेसिपीजमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण या व्हिडिओमध्ये कॅल्शियमने भरपूर अशा 5 साध्या सोप्या व घरगुती साहित्यामध्ये तयार होणाऱ्या रेसिपी पाहणार आहोत. या व्यतिरिक्त अजून कुठल्या पदार्थांमधून कॅल्शियम वाढते हेही पाहणार आहोत, म्हणूनच व्हिडिओ अजिबातही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. आपल्या शरीरामध्ये कॅल्शियमची योग्य प्रमाणामध्ये मात्रा असणे आपल्या हाडांसाठी, दातांसाठी, हृदयासाठी गरजेचे असते आणि त्यातले त्यात 99% कॅल्शियम हे हाडे आणि दातांमध्येच असते. त्यामुळेच कॅल्शियमची कमतरता निर्माण झाली तर सर्वात प्रथम आपल्या हाडांवर व दातांवर त्याचा परिणाम होतो. व्हिडिओमध्ये सांगितलेले सर्व पदार्थ तुम्ही आहारामध्ये ठेवले तर तुम्हाला कॅल्शियमची अजिबातही कमतरता भासणार नाही. सर्वात प्रथम आपण पहिली रेसिपी पाहूयात. तिळाची वडी करण्यासाठी इथे 1 वाटी सफेद तीळ व त्याच वाटीने इथे 1 वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. हे दोन्ही पदार्थ आपल्याला वेगवेगळे भाजून घ्यायचे आहेत. त्यासाठी सर्वात प्रथम इथे कढईमध्ये शेंगदाणे घालून घेऊया. इथे आपल्याला एकदम मंद आचेवरती शेंगदाणे खरपूस भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही शेंगदाणे न वापरता इथे नुसत्या तिळाचीही चिक्की करू शकता, परंतु तीळ किंचितसे कडवट असे असल्यामुळे शेंगदाणे घातल्यामुळे तिळाच्या वडीला छान चव येते. 7 ते 8 मिनिटांसाठी मी इथे शेंगदाणे खरपूस भाजून घेतलेले आहेत. हे शेंगदाणे आपण मोजून घेतलेले असल्यामुळे यातील शेंगदाणे खाण्यासाठी अजिबातही वापरायचे नाहीत. हे शेंगदाणे आपण फक्त चिक्कीसाठीच वापरणार आहोत, नाहीतर चिक्कीचं प्रमाण चुकू शकते व चिक्की बिघडू शकते. आता शेंगदाणे काढून घेतल्यानंतर त्याच भांड्यामध्ये 1 वाटी तीळ घालून घेऊया. तिळामध्ये कॅल्शियम भरपूर प्रमाणामध्ये असल्यामुळे तिळाच्या नियमित सेवनाने हाडे बळकट होण्यास मदत होते. हे ते आपल्याला खूप जास्त करपवायचे नाहीत व कमीही भाजून घ्यायचे नाहीत. हलकासा रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तर इथे 3 ते 4 मिनिटांनंतर तिळाला हलकासा रंग आलेला आहे. हे तीळ एका प्लेटमध्ये काढून पूर्णपणे थंड होऊ द्यायचे आहेत. इथे शेंगदाणे व तीळ पूर्णपणे थंड झालेले आहेत. आता मिक्सरच्या एका छोट्या भांड्यामध्ये घालून घेऊया व मिक्सर पल्स मोडवर ठेवून म्हणजे चालू बंद करून एकदम सरसरीत अशी ही पावडर तयार करून घ्यायची आहे. खूप जास्त बारीक करायची नाही. तर अशा प्रकारे इथे शेंगदाण्याची पावडर करून घेतलेली आहे. इथे मी साल अजिबातही काढलेली नाही. सालही पौष्टिक असल्यामुळे साल काढायची अजिबातही गरज नाही. शेंगदाण्याची पावडर काढून घेतल्यानंतर त्याच भांड्यामध्ये परत 1 वाटी तीळ घालून घेऊया व तीळही आपल्याला मिक्सर पल्स मोडवर ठेवून चालू बंद करून सरसरीत वाटून घ्यायचे आहेत. तिळाची एकदम पिठासारखी पावडर करायची नाही. तर अशा प्रकारे इथे सरसरीत तिळाची पावडर करून घेतलेली आहे.
ज्या वाटीने आपण एक वाटी शेंगदाणे व एक वाटी तीळ घेतलेले आहे त्याच वाटीने इथे 2 वाट्या बारीक चिरून घेतलेला गूळ घेतलेला आहे. हा गूळ एकदम दाबून दाबून न भरता हलक्या हाताने भरून घेतलेला आहे. चिक्कीची चव वाढवण्यासाठी या पावडरमध्ये अर्धा चमचा वेलची पूड घालून घेऊया व सर्व पावडर चांगली मिक्स करून घेऊया. ऐनवेळेस अजिबातही गडबड होऊ नये म्हणून आधी ज्या प्लेटमध्ये आपण चिक्की थापणार आहोत त्या प्लेटला तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे. तर मी ते थोडंसं तूप या प्लेटला लावून घेत आहे. खोलगट भांड्यामध्ये चिक्की थापण्यापेक्षा अशा प्रकारच्या पसरट भांड्यामध्ये थापल्यामुळे काढायला सोपे जाते. वडी प्लेटला न चिकटता अलगद निघावी यासाठी तसेच तिची अजून जास्त चव वाढवण्यासाठी थोडासा सुक्या खोबऱ्याचा किस जो की आले खिसायच्या खिसणीने बारीक खिसून घेतलेला आहे तो किस या प्लेटवरती सर्व बाजूने चांगला पसरवून घेऊया. आता प्लेट तर रेडी झालेली आहे. आता चिक्की करून घेऊया. त्यासाठी इथे एक जाडबुडाची कढई गरम करत ठेवलेली आहे. त्यामध्ये एक चमचा तूप सोडून घेऊया. आपल्याला ही सर्व प्रोसेस एकदम मंद आचेवरती करून घ्यायची आहे. गॅस मोठा किंवा मध्यम ठेवायचा नाही. आता लगेचच यामध्ये बारीक चिरून घेतलेला गूळ घालून घेतलेला आहे. गुळाचे एकदम मोठमोठे खडे न ठेवता चांगला बारीक चिरून घ्यायचा आहे, म्हणजे लवकरात लवकर वितळण्यास मदत होते. या वडीसाठी आपल्याला एकतारी किंवा गोळीचा पाक करायचा नाही, फक्त हा गूळ विरघळेपर्यंतच वितळून घ्यायचा आहे. इथे हा गूळ एकसारखा असा चांगला हलवत राहायचा आहे. अवघ्या 3 ते 4 मिनिटांनंतर गूळ पूर्णपणे वितळलेला आहे. यामध्ये अजिबातही गुळाचा खडा राहिलेला नाही. असाच गूळ आपल्याला वडीसाठी हवा आहे. आता यामध्ये तिळाची व शेंगदाण्याची पावडर घालून घेऊया. दोन्ही पावडरी घातल्यानंतर पटापट हे मिश्रण एकसारखं हलवून घ्यायचं आहे. तीळ हा पदार्थ उष्ण गुणधर्माचा असल्यामुळे याचे सेवन थंडीमध्ये केलेले चांगले असते. आपण या वडीसाठी 2 वाट्या बारीक चिरून घेतलेला गूळ वापरलेला आहे. हे प्रमाण या वडीसाठी एकदम परफेक्ट आहे. तुम्हाला हे मिश्रण खूप जास्त घट्टसर असं वाटत असेल तरीही हे वडीसाठी एकदम परफेक्ट आहे. अजिबातही वेळ वाया न घालवता या प्लेटवरती हे मिश्रण ओतून घेऊया. तुमच्याकडे जर हँडलची कढई असेल तर तुम्ही अशा प्रकारची वडी करण्यासाठी हँडलची कढईच वापरा, त्यामुळे हे मिश्रण पटापट या प्लेटमध्ये ओतलं जातं. हे मिश्रण चांगलंच गरम असल्यामुळे वडी थापण्यासाठी हाताला चटके बसू शकतात, म्हणून इथे मी या फुलपात्राला थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे व त्या फुलपात्राने असं हे वडीचं मिश्रण पटापट थापून घ्यायचं आहे. हे मिश्रण थंड झाल्यानंतर वडी थापायला जमणार नाही. फुलपात्राने वडी थापल्यानंतर परत एकदा हाताने अशी चांगली वडी थापून घ्यायची आहे. आता आपल्याला ही वडी 15 ते 20 मिनिटांसाठी सेट होण्यासाठी बाजूला ठेवून द्यायची आहे. आत्ताच याच्या वड्या केल्या तर वडी तुटू शकते. तर जवळपास 20 मिनिटांनंतर एका पिझ्झा कटरच्या साहाय्याने ही वडी मी चौकोनी आकारामध्ये कट करून घेत आहे. पहिल्यांदा उभे व नंतर आडवे काप इथे मी करून घेतलेले आहेत. ही वडी एकदम चांगली सेट झालेली असल्यामुळे वडी कट करायला अजिबातही अडचण आलेली नाही. अशा प्रकारे मार्क्स केल्यानंतर ही वडी अजिबातही एकमेकाला चिकटू नये म्हणून अशी उलटण्याच्या साहाय्याने परत एकदा अशा प्रकारे थोडीशी सुट्टी करून घ्यायची आहे. या वडीसाठी आपण खूप जास्त गूळ न वापरल्यामुळे ही वडी बरीचशी कोरडी झालेली आहे व ती तुम्ही महिनाभर जरी एखाद्या डब्यामध्ये ठेवली तरी ती एकमेकाला अजिबातही चिकटणार नाही. असे मार्क्स करून झाल्यानंतर जवळपास अर्ध्या तासासाठी तरी परत एकदा आपल्याला ही वडी अशीच बाजूला ठेवून द्यायची आहे. अर्धे तास झालेला आहे व वडी पूर्णपणे थंड झालेली आहे. आता ही वडी आपण कशी झाली आहे ते चेक करूया. तर तुम्ही इथे पाहू शकता, इथे आपली एकदम परफेक्ट अशी वडी तयार झालेली आहे. आपण जशा वड्या बनवलेल्या आहेत अगदी तशाच त्या अगदी अलगद निघालेल्या आहेत. पांढरे तीळ शरीराला कॅल्शियमच पुरवत नाही तर आपल्या हाडांना बळकटी देण्याचेही काम करतात. परंतु तीळ हा पदार्थ उष्ण गुणधर्माचा असल्यामुळे उन्हाळ्यात याचे सेवन बेतानेच करायला हवे. तिळाच्या वडी व्यतिरिक्त तुम्ही इथे तिळाचे लाडू, तिळाची चटणीही करू शकता. कॅल्शियमने भरपूर दुसरी रेसिपी करणार आहोत, हुलग्याचं माडगं. इंग्लिशमध्ये हुलग्याला हॉर्स ग्रॅम असं म्हणतात. माडगं करण्यासाठी इथे एक वाटी हुलगे म्हणजेच याला काही भागामध्ये कुळीत असंही म्हणतात, हे हुलगे स्वच्छ निवडून घेतलेले आहेत. माडगं करण्यासाठी आपल्याला याचं पीठ तयार करावं लागणार आहे. त्यासाठी हे हुलगे एकदम मंद आचेवरती 5 ते 7 मिनिटांसाठी खरपूस भाजून घ्यायचे आहेत. 5 ते 7 मिनिटांनंतर इथे हुलग्यांचा रंग बदललेला आहे. आता हे हुलगे पूर्णपणे थंड झाल्यानंतर मिक्सरच्या एखाद्या छोट्या भांड्यामध्ये काढून एकदम बारीक पिठी तयार करून घेतलेली आहे. इथे मी ही पिठी चाळून न वापरता सालीसकटच वापरणार आहे. ही पिठी तुम्ही एखाद्या हवाबंद डब्यामध्ये ठेवून बऱ्याच दिवसांपर्यंत वापरू शकता. माडगे हे दोन चवीचं केलं जातं, गोड माडगे व तिखट माडगे, पण आपण इथे तिखट माडगे करणार आहोत. माडगे फोडणीला देण्यासाठी इथे कढईमध्ये 1 चमचा तूप घालून घेतलेला आहे. तूप थोडंसं वितळल्यानंतर गॅस इथे बंद करून घेतलेला आहे. आता त्यामध्ये अर्धा चमचा जिरे, 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या ज्या की टेचून घेतलेल्या आहेत, पाव चमचा हळद, 5 ते 6 मिरचीचे काप घालून घेतलेले आहेत. आता सर्व पदार्थ घालून झाल्यानंतर गॅस चालू केल्यानंतर एकाद मिनिटासाठी हे पदार्थ चांगले तुपामध्ये तळून घ्यायचे आहे. त्यानंतर यामध्ये 1 वाटी पाणी घालून घेऊया.
पाणी घातल्यानंतर या पाण्याला एक उकळी येईस तोपर्यंत आपल्याला वाट पाहायची आहे. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेऊया. उकळी आलेल्या पाण्यामध्ये लगेचच पीठ घातलं तर पिठाच्या गाठी होण्याची शक्यता असते, म्हणून इथे अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे. त्यामध्ये 2 चमचे हुलग्याची पिठी यामध्ये घालून हे मिश्रण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये अजिबातही गाठी होऊ द्यायच्या नाहीत. आता इथे या पाण्याला एक उकळी आल्यानंतर गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची आहे. त्यानंतरच यामध्ये हे पीठ मिक्स केलेलं पाणी ओतून घ्यायचं आहे. आता पुढचे 5 ते 7 मिनिटांसाठी एकदम मंद आचेवरतीच आपल्याला हे माडगं शिजू द्यायचं आहे. हुलग्यामध्ये भरपूर साऱ्या प्रमाणामध्ये कॅल्शियम तर असतेच, परंतु बाळंतीणीसाठी व ज्यांना कुणाला ताप आलेला आहे त्यांच्यासाठी हे हुलग्याचं माडगं पिणे एकदम उत्तम आहे. आता यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून घेऊया. तर अशा प्रकारे इथे किंचितसं घट्टसर असं इथे आपलं हुलग्याचं माडगं रेडी झालेलं आहे. जर तुम्ही आहारामध्ये भरपूर साऱ्या प्रमाणामध्ये कॅल्शियमयुक्त पदार्थ घेत असता तरीही तुमच्या शरीराला कॅल्शियमची कमतरता निर्माण होत असेल तर त्यासाठी काही कारणे आहेत. पहिलं कारण म्हणजे तुम्ही जर खूप जास्त प्रमाणामध्ये चहा किंवा कॉफी पित असाल तर तुम्हाला पुरेशा प्रमाणामध्ये कॅल्शियम मिळणार नाही. तसेच चहा कॉफीबरोबरच साखरेपासून बनवलेले पदार्थ कॅल्शियम रिच फूड घेतल्यानंतर लगेचच खात असाल किंवा पित असाल तर आपली बॉडी कॅल्शियम ॲब्झॉर्ब करत नाही. त्यामुळेच कॅल्शियमने भरपूर सर्व पदार्थ आहारामध्ये घेतल्यानंतरही कॅल्शियमची कमतरता निर्माण होते. हुलग्याच्या माडग्याव्यतिरिक्त तुम्ही हुलग्यापासून हुलग्याची उसळ, हुलग्याची आमटी करू शकता. कॅल्शियमने भरपूर पुढची रेसिपी पाहणार आहोत. हिरव्या मुगाची उसळ. मुगामध्ये किंवा डाळीमध्ये भरपूर साऱ्या प्रमाणामध्ये कॅल्शियम असते, त्यासाठीच आपण मुगाची उसळ करणार आहोत. उसळ करण्यासाठी इथे कढईमध्ये 2 चमचे तेल घालून घेऊया. उसळीसाठी खूप जास्त तेल वापरायचं नाही, कमी तेलामध्येही उसळ छान तयार होते. तेल चांगलं गरम झाल्यानंतर यामध्ये सर्वात प्रथम अर्धा चमचा मोहरी घालून घेऊया. मोहरी चांगली तडतडल्यानंतर लगेचच त्यामध्ये अर्धा चमचा जिरे, एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे तो घालून घेऊया. उसळीसाठी नेहमी जास्तच कांदा वापरायचा आहे, त्यामुळे उसळ खायला एकदम छान लागते.
हा कांदा आपल्याला ब्राऊन रंग येईपर्यंत परतायचा नाही, तर किंचितसा मऊ होईपर्यंत चांगला परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये 4 ते 5 कढीपत्त्याची पाने घालून घेऊया. कांदा परतत असताना कांदा एकदम मध्यम आचेवरती परतून घ्यायचा आहे, म्हणजे कांदा अजिबातही करपणार नाही. कांदा किंचितसा मऊ झाल्यानंतर यामध्ये बारीक चिरून घेतलेलं टोमॅटो घालून घेऊया. कुठल्याही उसळीमध्ये कांदा जितका महत्त्वाचा असतो तितकंच टोमॅटोही महत्त्वाचा असतं. टोमॅटोमुळेही उसळीला छान चव येते. इथे टोमॅटोही आपल्याला मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कॅल्शियमसाठी तुम्ही इथे मुगाव्यतिरिक्त राजमा, काळा चणा, उडीद डाळ, तूर डाळ खाऊ शकता. टोमॅटो मऊ झाल्यानंतर यामध्ये पाव चमचा हळद, थोडासा हिंग घालून घेऊया. 1 चमचा कांदा लसूण चटणी घालूया. हळद, हिंग, कांदा लसूण चटणी व्यतिरिक्त इथे आपल्याला इतर कोणतेही मसाले वापरायचे नाहीत. चटणी ही या सर्व पदार्थांमध्ये एखाद मिनिट चांगली परतून घेतल्यानंतर यामध्ये इथे मी 1 वाटी हिरवे मूग थोडंसं पाणी घालून कुकरमधून शिजवून घेतलेले आहेत. अतिप्रमाणातही मूग शिजवायचे नाहीत, नाहीतर उसळीचा एकदम काला होतो. तर अशा प्रकारे इथे मी एकदम सुट्टे असे हे मूग शिजवून घेतलेले आहेत. आता हे मूग या कढईमध्ये घालून घेऊया व 2 मिनिटांसाठी आपल्याला ही उसळ एकदम मंद आचेवरती चांगली परतून घ्यायची आहे. मूग शिजवत असतानाच कुकरमध्ये कमी पाणी घालून मूग शिजवून घ्यायचे आहेत. तसेच मुगामध्ये शिजवल्यानंतर पाणी उरलं असेल तर ते पाणी फेकून न देता एकतर तुम्ही उसळीमध्ये वापरू शकता किंवा भाकरीचं किंवा चपातीचं पीठ मळण्यासाठी वापरू शकता किंवा ते पाणी तसंही पिऊ शकता. कॅल्शियम मिळवण्यासाठी या पदार्थांव्यतिरिक्त तुम्ही आहारामध्ये लाल माठ, पालक, मेथी, कोबी यांचासुद्धा समावेश करायला हवा. या पालेभाज्यांमध्ये सुद्धा भरपूर साऱ्या प्रमाणामध्ये कॅल्शियम असते. 2 ते 3 मिनिटांसाठी मंद आचेवरती अशा प्रकारे उसळ परतून घेतल्यामुळे साधी, सोपी, सात्विक परंतु तितकी चविष्ट अशी इथे मुगाची उसळ तयार होते. कॅल्शियमने भरपूर पुढची रेसिपी पाहूयात. तर राजगिऱ्यामध्येही दुधापेक्षा जास्त प्रमाणामध्ये कॅल्शियम असते. तर आज आपण इथे राजगिऱ्यापासून राजगिऱ्याचा पराठा करणार आहोत. त्यासाठी आपल्याला लाह्या कराव्या लागणार आहेत. लाह्या करण्यासाठी इथे एक छोटी वाटी भरून राजगिरे घेतलेले आहेत. हे राजगिरे चांगले निवडून घ्यायचे आहेत, कारण की बऱ्याचदा यामध्ये खडे किंवा कचरा असतो. हे राजगिरे तुम्हाला कुठल्याही किराणा मालाच्या दुकानात सहज मिळून जातील. राजगिरे चांगले फुलण्यासाठी यामध्ये एक छोटा चमचा भरून पाणी घालून या राजगिऱ्यांना चांगलं चोळून घेऊया. खूप जास्तही राजगिऱ्यांना पाणी लावायचं नाही, किंचितसे ओली होईल इतपतच पाणी लावून घ्यायचं आहे. तुम्हाला खूपच गडबड असेल तर तुम्ही बिना पाणी लावताही लाह्या बनवू शकता, परंतु थोडंसं पाणी लावल्यामुळे लाह्या चांगल्या फुलल्या जातात व एकदम पांढऱ्या शुभ्र उठतात.
राजगिऱ्यांना पाणी चांगलं चोळून झाल्यानंतर उन्हामध्ये 5 मिनिटांसाठी हे राजगिरे मी सुकत ठेवणार आहे. तुम्ही जर राजगिरे फॅनखाली सुकवणार असाल तर फॅनखाली राजगिरे सुकवण्यासाठी 10 ते 15 मिनिटं लागू शकतात. 5 ते 7 मिनिटांनंतर इथे राजगिरे चांगले सुकलेले आहेत. लाह्या करण्यासाठी आपल्याला इथे कॉटनचं कापडही लागणार आहे. इथे एक जाडबुडाची कढई 5 मिनिटांपूर्वी चांगली गरम करून घेतलेली आहे. यामध्ये थोडेसे राजगिरे सोडून घेऊया व एकदम हाय फ्लेमवरती आपल्याला हे राजगिरे असे रुमालाने चांगले हलवून घ्यायचे आहेत. लाह्या करत असताना गॅसची फ्लेम कुठेही बारीक किंवा मध्यम ठेवायची नाही, एकदम मोठ्या आचेवरतीच सर्व लाह्या करून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे रुमालाने ह्या लाह्या अशा हलवून घ्यायच्या आहेत. अवघ्या एका मिनिटामध्येच लाह्या तडतड उडून चांगल्या फुलल्या जातात. सर्व राजगिरे चांगले फुलल्यानंतर तयार झालेल्या लाह्या काढून घेऊया. तर इथे तुम्ही पाहू शकता एकदम पांढऱ्या शुभ्र ताटलीभर लाह्या बनलेल्या आहेत. तुम्ही जर या लाह्या राजगिऱ्याचे लाडू किंवा चिक्की करण्यासाठी वापरणार असाल तर पुरण वाटायची जी चाळण असते त्या चाळणीने लाह्या थोड्याशा चाळूनच नंतर वापरा. किंवा या लाह्यांपासून तुम्ही राजगिऱ्याचं पीठ करणार असाल तर लाह्या चाळायची अजिबातही गरज नाही. तसंच तुम्ही मिक्सरमधून या लाह्या बारीक करून त्याचं पीठ बनवू शकता. राजगिऱ्याचा पराठा करण्यासाठी या राजगिऱ्याचे एकदम बारीक असं पीठ करावं लागणार आहे. त्यासाठी यातील थोडेसे राजगिऱ्याच्या लाह्या मिक्सरच्या एका छोट्या भांड्यामध्ये घालून घेऊया. पीठ तयार केल्यानंतर हे पीठ आपण अजिबातही चाळणीमधून चाळून घेणार नाही, म्हणूनच जेवढं होता होईल तेवढं बारीक मिक्सरमधूनच वाटून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे इथे मी एकदम बारीक असं हे पीठ तयार करून घेतलेलं आहे. पराठे करण्यासाठी इथे 3 मध्यम आकाराचे बटाटे उकडून त्याची साल काढून घेतलेली आहे. हे बटाटे एका किसणीच्या साहाय्याने किसून घेऊया. पराठे करण्यासाठी बटाटे कुस्करून न घेता किसूनच घ्यायचे, कारण की बटाटे किसून घेतल्यामुळे पराठा अजिबातही फुटत नाही, चांगला एकसारखा लाटला जातो. आता यामध्ये चवीपुरतं मीठ तसेच आलं व मिरचीचं वाटण तयार करून घेतलेलं हे वाटण यामध्ये घालून घेऊया. आता यामध्ये अजिबातही पाण्याचा वापर न करता ज्याप्रमाणे आपण चपातीला कणिक भिजवतो अगदी त्याप्रमाणेच इथे हा कणकीचा गोळा मळून घ्यायचा आहे. बटाट्यामध्ये जेवढं पीठ बसेल तेवढंच पीठ यामध्ये घालायचं आहे. राजगिऱ्यामध्ये भरपूर साऱ्या प्रमाणामध्ये कॅल्शियम तर असतेच, त्याचबरोबर इतर खूप सारे पोषणतत्वेही यामध्ये असतात. म्हणूनच तर राजगिऱ्यांचा आहारामध्ये वरचेवर समावेश करावा. तर अशा प्रकारे इथे अजिबातही पाण्याचा वापर न करता किंचितसा मऊसूत असा हा गोळा मळून घेतलेला आहे. यावरती थोडंसं तेल लावून जवळपास 10 मिनिटांसाठी हा गोळा भिजत ठेवून देऊया. 10 मिनिटे झालेली आहेत. आता पराठे लाटायला घेऊया.
या गोळ्यातील मध्यम आकाराचे गोळे तोडून घेऊया. तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे मोठे किंवा बारीक पराठे बनवू शकता. मी मध्यम आकारामध्ये पराठे बनवून घेणार आहे. तर इथे मी 5 गोळे तयार केलेले आहेत. आता पराठे लाटायला घेऊयात. पराठे लाटत असताना पोळपाटाला चिकटू नयेत तसेच लाटण्याला चिकटू नयेत म्हणून पोळपाटावरती थोडंसं राजगिऱ्याचं पीठ घालून घेऊयात. हे पराठे खूप जास्त जाडही करायचे नाहीत व खूप जास्त पातळही करायचे नाहीत. इथे हे पराठ्यांचं पीठ एकदम मस्त असं बनलेलं असल्यामुळे पराठे लाटायला अजिबातही अडचण येत नाही. बऱ्याचदा राजगिरा हा पदार्थ उपवासा दिवशीच वापरला जातो. राजगिरीच्या पराठ्याव्यतिरिक्त तुम्ही राजगिऱ्याचे लाडू, राजगिऱ्याची चिक्कीही करू शकता. लहान मुलांनाही बाहेरील विकतचे पदार्थ देण्यापेक्षा राजगिऱ्याचे लाडू किंवा चिक्की बनवून देऊ शकता, त्यामुळेही कॅल्शियम वाढण्यास मदत होईल. तर अशा प्रकारे इथे मी किंचितसा जाडसर असा हा पराठा लाटून घेतलेला आहे. हा पराठा सोडला तर इतर मी चारही पराठे डब्याच्या झाकणाने कट करून घेतलेले आहेत. आता पराठा भाजायला घेऊया. त्यासाठी इथे एक लोखंडी तवा गरम करत ठेवलेला आहे. तवा चांगला गरम झालेला आहे. पराठा तव्याला चिकटू नये म्हणून थोडंसं तेल सोडून घेऊया. इथे मी मध्यम आचेवरती पराठा भाजून घेणार आहे. तुम्हाला जर एकदम कुरकुरीत व खुसखुशीत पराठा हवा असेल तर तुम्ही हा पराठा एकदम मंद आचेवरती भाजून घेऊ शकता. दोन्ही बाजूने पराठ्याला थोडंसं तेल लावून घेऊया. 2 ते 3 वेळा पराठा उलथपालथ केल्यानंतर पराठ्याचा हलकासा रंग बदललेला आहे, म्हणजेच तो दोन्ही बाजूने चांगला भाजला गेलेला आहे. तुम्हा सर्वांना माहीतच आहे की दुधाकडे आपण कॅल्शियमचा सर्वात चांगला स्रोत म्हणून पाहतो, परंतु सध्याच्या काळात चांगल्या क्वालिटीचे दूध मिळणे अगदी अशक्य झालेले आहे. त्यामुळेच दूध पिण्यापेक्षा कॅल्शियमने भरपूर इतर सर्व पदार्थ तुम्ही आहारामध्ये वरचेवर ठेवले तर तुम्हाला कॅल्शियमची अजिबातही कमतरता भासणार नाही. कॅल्शियमने भरपूर पाचवी म्हणजे सर्वात शेवटची रेसिपी पाहूयात. तर नाचणीचे आंबील करण्यासाठी इथे मी एक वाटी नाचणी निवडून स्वच्छ धुवून त्यामध्ये थोडंसं पाणी घालून एका दिवसासाठी भिजत ठेवली होती. एक दिवस नाचणी भिजल्यानंतर त्यातील पाणी पूर्णपणे निथून एका कापडामध्ये मोड आणण्यासाठी बांधून ठेवलेली होती. तर एका दिवसानंतर इथे या नाचणीला मोड आलेले आहे. ज्याप्रमाणे आपण मटकी किंवा हुलगे भिजत घालतो अगदी त्याचप्रमाणे इथे आपल्याला नाचणी भिजत घालायची आहेत व त्याला मोड आणून घ्यायचे आहेत. नाचणी स्वच्छ धुवून सुकवून नंतर मिक्सरला बारीक करूनही त्याचे पीठ तयार करून तुम्ही हे नाचणीचे आंबील बनवू शकता. परंतु आंबील अजून जास्त पौष्टिक होण्यासाठी मी ते या नाचणीला मोड आणून घेतलेले आहेत. आता ही नाचणी आपल्याला जवळपास 2 तासासाठी उन्हामध्ये सुकवत ठेवायची आहे.
2 तासानंतर नाचणी चांगली सुकलेली आहे. तुमच्याकडे जर उन्हाची सोय नसेल तर तुम्ही 2 दिवसासाठी घरामध्येच नाचणी सुकवत ठेवू शकता. नाचणी पूर्णपणे सुकल्यानंतर मिक्सरच्या एका छोट्या भांड्यामध्ये त्याचं पीठ करण्यासाठी काढून घेऊया. हे पीठ आपण नंतर चाळून घेणार नसल्यामुळे आत्ता जेवढं बारीक करता येईल तेवढं बारीक करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे इथे ज्याप्रमाणे आपण भाकरीचं पीठ करतो अगदी त्याचप्रमाणे एकदम बारीक असं हे पीठ मी दळून घेतलेलं आहे. हे तयार झालेलं नाचणीचं पीठ एखाद्या हवाबंद डब्यामध्ये ठेवून 2 महिन्यापर्यंत वापरू शकता. नाचणीचे आंबील करण्यासाठी या पिठातील 2 चमचे पीठ या वाटीमध्ये घेऊन त्यामध्ये थोडंसं पाणी घालून हे पीठ पाण्यामध्ये चांगलं मिक्स करून घेऊया. या पिठाच्या आपल्याला अजिबातही गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीत. एका व्यक्तीला पुरेल इतपत आपण आंबील बनवणार असल्यामुळे 2 चमचे पीठ अगदी पुरेसं आहे. अशा प्रकारे हे नाचणीचं पीठ पाण्यामध्ये मिक्स करून घेतल्यानंतर आंबील फोडणीला देऊयात. इथे या कढईमध्ये 1 चमचा तेल घालून घेऊया. तेल चांगलं गरम झाल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा जिरे, 5 ते 6 हिरव्या मिरचीचे काप, 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या बारीक टेचून घेतलेल्या आहेत त्या पाकळ्या घालून घेऊया. थोडासा हिंग घालूया. एखाद मिनिट लसूण व हिरवी मिरची तेलामध्ये चांगली परतल्यानंतर यामध्ये एक फुलपात्र भरून पाणी घालून घेऊया. या पाण्याला एक उकळी आल्यानंतर गॅसची फ्लेम एकदम मंद ठेवून मगाशी जे आपण नाचणीचं पीठ तयार करून घेतलं होतं ते पीठ यामध्ये घालून घेऊया. नाचणीमध्ये कॅल्शियमबरोबरच लोह बऱ्याचशा प्रमाणामध्ये उपलब्ध असल्यामुळे नाचणी रक्त वाढवण्यासाठी सुद्धा मदत करते. हे मिश्रण मला अजून थोडंसं घट्टसर असं वाटत असल्यामुळे मी परत थोडंसं यामध्ये पाणी घालून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे पीठ 4 ते 5 मिनिटांसाठी मंद आचेवरती चांगलं शिजवून घ्यायचं आहे. यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेऊया. नाचणी थंड गुणधर्माची असल्यामुळे उन्हाळ्यात तर वरचेवर नाचणीचं सेवन केलंच पाहिजे. 4 ते 5 मिनिटांनंतर इथे नाचणी चांगली शिजलेली आहे. याला किंचितशी चकाकी आलेली आहे. तसंच हे मिश्रण थोडंसं घट्टसर असं झालेलं आहे. आता हे मिश्रण थंड होऊ देण्यासाठी बाजूला ठेवून देऊया. आता हे मिश्रण पूर्णपणे थंड झाल्यानंतर यामध्ये एक फुलपत्र भरून ताक घालून घेऊया. तर अशा प्रकारे इथे एकदम गारेगार असं नाचणीचा आंबील रेडी झालेला आहे. नाचणीच्या आंबील व्यतिरिक्त तुम्ही कॅल्शियम वाढवण्यासाठी नाचणीची भाकरी, नाचणीची इडली, डोसा, थालीपीठ, लाडू असं काहीही बनवून खाऊ शकता. तुमच्याकडे जर ओरिजिनल देशी गाईचे दूध मिळत असेल तर तुम्ही, तसेच ते दूध पचत असेल तर तुम्ही कॅल्शियमची मात्रा वाढवण्यासाठी दूधही घेऊ शकता. व्हिडिओमध्ये सांगितलेले सर्व पदार्थ तुम्ही आहारामध्ये वरचेवर सामील केले तर तुम्हाला कधीच कॅल्शियमची कमतरता भासणार नाही. कॅल्शियम वाढीसाठी अजून कुठले पदार्थ आहारामध्ये घेणे गरजेचं असते याचा अजून एक व्हिडिओ आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे. तो व्हिडिओही पाहायला विसरू नका. हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.